मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची टेंभी नाक्यावरती धुळवड. दरवर्षीप्रमाणे ठाण्यातील आनंद आश्रम येथे जल्लोषामध्ये धुळवड साजरी केली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वप्रथम गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमेला रंग लावत आणि पुष्प अर्पण करीत त्यांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर सर्व शिवसैनिकांना रंग लावून त्यांच्यासमवेत धुळवड साजरी करीत सर्वांना धुलिवंदनाच्या शुभेच्छा दिल्या. मुख्यमंत्र्यांनी आपल्या लाडक्या नातवाला रंग लावत धुलिवंदनाचा आनंद लुटला. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांनी आपले वडील आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना रंग लावत धुळवड साजरी केली. यावेळी शिवसेनेचे सर्व स्थानिक लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी टेंभी नाक्यावरती शेकडो कार्यकर्त्यांसह धुळवड साजरी केली. यावेळी भाजपा आमदार संजय केळकर हे देखील येथे उपस्थित होते. या दोन्ही नेत्यांनी एकमेकांना रंग लावून धुळवड साजरी केल्याने ठाण्यात शिवसेना भाजपाचा एकच रंग पाहायला मिळाला. मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात शिवसेना आणि भाजपचे नेते धुळवडीच्या निमित्ताने एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दरवर्षी शिवसेनेचे दिवंगत जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांच्या आश्रमाबाहेर धुळवड साजरी करतात. विरोधकही मुख्यमंत्र्यांच्या या उत्सवामध्ये सहभागी होत असतात. मात्र यावर्षी या उत्सवाकडे विरोधकांनीही पाठ फिरवली. टेंभी नाक्यावर साजरी करण्यात आलेल्या या धुळवडीमध्ये आनंद आश्रमच्या बाहेर मोठा मंडप टाकण्यात आला होता. तसंच कार्यकर्त्यांवरती रंगांची बरसात करण्यासाठी टँकरची देखील व्यवस्था करण्यात आली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कार्यकर्त्यांना स्वतःच्या हाताने रंग लावून धुळवडीच्या शुभेच्छा देत होते. धुळवडीच्या शुभेच्छा देत असताना यावेळी दोन्ही नेत्यांनी राजकीय भाष्य करणे टाळले.
समृद्धी महामार्ग एक्सप्रेसवे कोकणचा, सागरी किनारपट्टी वाट दूरदृष्टीचा.